विनू फोटो काढ.
जरा हलकं लाव.
ओके, म्हणून येत होते असे.
हा, क्लिअर.
क्लिअर. कशा कधी?
अशा तऱ्हेने रक्षाबंधनचा त्योहार, एक नातं, अतूट नातं साजरं होत आहे. बहीण ओवाळते दीपक पाष्टे याला. बहीण ओवाळण करून आता राखी बांधते.
सगळं गोल गोल ना रात्री जेवल्यानंतर ना असं केक ठेवतो.
रक्षाबंधनचं नातं एक अतूट नातं असतं भावा बहिणीचं.
अरे मी साईडला
मीत फ्रेम खराब करता.
इकडे बघ जरा नीट नीट उभी राहा. अरे बघ तरी मी काढलंच नाही.
मग आमचो पण आमचो भाऊ देत.
इथे मध्ये बांधलं तरी झालं त्याच्यात. इथे हा.
मीत.
आता मी ह्यांचं काढलंय तर बरोबर येईल.
मग तुम्ही पुन्हा एकदा उभा राहा जावा.
हा ना, बघ ना कसे येलेत ना.
मामाने सेटिंग चेंज केला, मामाने सेटिंग चेंज केला ना.
ह्या setting मध्ये काढलंय मी तरी क्लिअर येतं.
तरी त्या मोबाईलला मी बाकी काहीच सेटिंग नाही करत. जसे आहेत तसेच.
हा झाला झाला, हसा जरा हसा.
नाही इकडे चल राहू देत
इकडे काही नको रे, नको नको.
चल राहू दे. मी फोटो काढू दे, फोटो काढू दे.
थांब थांब जरा, व्हिडिओ व्हिडिओ.
थांब थांबा थांबा एक minute. One two three done.
Done.
अरे दिनेश, माझं एक
अरे ही ही नाही.
आता साक्षी साळवी ओवाळणी करते. हा आहे मीत पाष्टे.
एक मारला बस झाला थोडा.
लय मस्ती करतो तो.
प्रत्येकाचा एक वेगळा आहे.
आणि हा आहे सिद्धार्थ साळवी. अशा तऱ्हेने रक्षाबंधनचं तो ओवाळणी चालू झाला. तो बघतो पाकिटमध्ये किती पैसे घातलेत काय बघत बघतोय तो. पाकिट तर खोललं वाटतं तो.
श्रीरामवाली
हम्म.
ही बघ, ही व्हिडिओ मध्ये घेता बघा शो काढते साईडला.
अशा तऱ्हेने चालू आहे रक्षाबंधन.
बांधायची नाही मग काय करायची? बांध.
पाठवून नाही, ह्याला हे करायचं.
हा, मग थोडा वेळ राहू देत ना.
आहे मित पाष्टे आणि राखी बांधते साक्षी साळवी.
बांधायचं
अरे काय स्टेप.
नाही, फुसलं मी.
जातो.
फुसलं मी.
हा ना, दाखवते.
बापरे.
राखीची चॉईस चालली आहे, कुठली राखी बांधायची काय.
डेंजर हा.
ब्राईटनेस कमी आहे.
हा, ब्राईटनेस कमी आहे, होय.
अरे स्टॉप कर जरा व्हिडिओ.
हा, झाली चालू हा.
हा, ही आता आली मोठी ताई विनिता साळवी.
बल्ब ना कसा पाहिजे?
बाजूला अक्षता साळवी उभी आहे.
व्हिडिओ काढू नको दाढे.
येलो टॉपवाली ही विनिता साळवी. तो ओवाळणी करणार.
चल, बांधून सुरुवात करते.
कॉमेडी वाटते मला म्हणता.
बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड म्युझिक.
माझा जर व्हिडिओ हा आवडला असेल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा.
लावलास तर.
मी काल व्हिडिओ टाकला नाही कारण रात्री उशिरा गेलो, त्यामुळे आज व्हिडिओ टाकत आहे.
मी काय धीडो आहे काय याचो, हा?
रक्षाबंधन
ओके ओके, हा, चालेल.
मी नंतर लास्टला आहे.
अपलोड करून डाउनलोड करणार.
नाही, आधी दोघांना ओवाळून असतं ना, नंतरच डायरेक्ट दोघांना राखी बांधाय.
ओवाळून त्याच्यानंतर, हा. डायरेक्ट दोघांका राखी.
तशी नाही, ओवाळताना ह्याला ओवाळलास ना की त्याला पण ओवाळ.
ए, काय काही एवढी शॉर्टकट पण नाही बाबा. ब, एवढी बस झाली ना?
व्हिडिओ मारणार आहे मी डिलीट नेमकी काढतोय कशी पण.
मित पाष्टेला राखी बांधते विनिता साळवी.
सीधी बात, नो बकवास.
नीट घे ना.
बघ, झालो बरोबर. काय देऊ ह्याच्यातला?
अरे अर्धी
खायला पण एक नंबर आहे तो, सगळं घालतो तोंडामध्ये ते बघा.
राहू दे.
हा, सिद्धू.
अरे होय खरा, नको.
अजून हत मामा.
नको, नको, नको.
दोघे जण हा अजून.
हा.
हस मीत जरा.
एवढं घाम लिहिलं.
सिद्धार्थ साळवीला
हा, मग.
ऑप्शन करताना विनिता साळवी, माझी मोठी मुलगी विनिता साळवी.
करणार नाही का होणार ना अजून?
कर होत बस.
आता हा काय घालतो बहिणीला काय माहिती.
बहीण ओवाळता.
तिसरी नंबर आहे, मोठी बहीण ती बघ
ओ वळता ओ पाया पड गो.
त्यांना पण
लहान मिळालं तरी आता मोठं होते.
Audio video
मी पण अजून एक अजून बांधतो.
zone out person.
कोडी होईल.
खूप मोठा व्हिडिओ आहे वाटतं, दोन चार मिनिटाचा व्हिडिओ आहे हा.
Strategic time out.
कारण दोघांना राखी बांधायचं आहे म्हणजे तिला थोडंसं काम स्लो स्लोच चालू आहे.
मी दाखव लाईट
ठीक आहे.
इकडून कसं ब्लॅक येतं, असा उजेड असतो ना असा इथून.
कशी पेटता. मी फक्त ऍक्टिंग करणार राखी बांधूची.
इथं काय देऊ? त्या ह्याका नारळाची वडी देते.
या या.
नाही, ते मागणार तेच द्यायचं.
हा ना.
जास्त पूर्ण नाही, अर्धच, म्हणजे पुढच्या याला पुन्हा.
पॉकेट का ठेवलं?
मामा, एक फोटो काढा आता.
अरे, भरवताना मी काढलाच नाही आता.
म्हणजे बरोबर बरोबर.
काय?
नको नको नको, असू दे, दुसऱ्या भरवताना काढेल मग. हा, अरे हे तुझा एक असा, तू असा.
दुसरा फोटो. ओके.
हा, थांबा.
व्यवस्थित सगळा.
अरे, हे मोठं करून ना.
अशा तऱ्हेने फोटोशूटसाठी ओवाळणी चालू आहे.
क्लिअरिटी जाता ना, वाईड अँगलने क्लिअरिटी
नाही.
आधीचा फोटो
जाता.
ए, मी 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 तिकडे बघ.
मी तिकडे बघ.
मी तिकडे बघ.
स्माईल नको, स्माईल येते.
शी, नको देऊ स्माइल, देऊच नको.
स्माईल नको देऊ, नॉर्मल.
हा.
बस, परफेक्ट.
माझं काय माझे पण गाणे
आई बस आहे.
हा ना.
सांगितलं ना.
तो तो लगेच
मी जाऊ.
माझे पण गाणे बघ.
तुझा. ए, ह्या काय इला?
दे ना लवकर, कधी
लाईटीचं.
लाईट
तुझा मी देते
देणार?
बंद कर. ए थांब, ए लाईट बंद कर.
तुझा.
हे थांब, लाईट बंद करते.
डिस्कस चाललंय कसा फोटो आलाय, काय आलाय. आता ही माझी मुंबईची मांदिली बहीण, म्हणजे सख्या बहिणीपेक्षा बोलतो ना दोघांचं असं नातं आहे, तसंच माझ्या या बहिणीचं नातं आहे.
आता बघ झालं.
कित्येक वर्ष, जवळजवळ पंचवीस वर्ष. ताई खांडेकर.
गेल्या वर्षी कशी राखलेली?
सख्या बहिणीसारखंच ही माझी बहीण मांदिली असं माझं सर्व करते आणि खुश असते.
आता बघ झालं.
मी गेलो तर लयच खुश होते ती. माझी सख्खी बहीण गावी असते. हे बघा, या माझी सख्खी बहीण गावी असते, त्याचा मी फोटो एक टाकला आहे. धन्यवाद.